किती मस्त आणि खुसखुशीत झालेले. तर पाहे शंकरपाळी लाटलेली पाहिजे जाडी आणि याची पाहिजे तेलात टाकल्यानंतर किती फुगले, म्हणजे दुप्पट फुगले. हे पहा लाटली तर एवढी जाड आणि तळल्यानंतर एवढी जाड. पहा किती मस्त. हे ना दुसरी पण दाखवते. हे पहा म्हणजे किती जाड आहे पहा, दुप्पट फुलली. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज व्हिडिओला आपण संध्याकाळी सुरुवात केलेली. तर आता गणप गणपती बाप्पाचं तर आगमन झालेलं आहे. आता उद्या गौरी महालक्ष्मीचं पण आगमन होणार आहे. तर त्यासाठी आपली दोन दिवसापासून फराळाची तयारी चालू आहे, एक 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 वस्तू. तर म्हणलं चला तर आज आपल्याला शंकरपाळी बनवायची. तर पहा कुणी रव्याच्या बनवतं, कुणी मैद्याच्या बनवतं. तर चला तर म्हणलं आज आपण कसं आहे, मैदा पण आपल्या शरीराला हानिकारक आहे ना. मैद्याची शंकरपाळी जर बनवली तर खायला छान लागते बिस्किटसाठी, पण शरीराला हानिकारक आहे. आम्ही मैदा शक्यतो वापरत नाही आणि वापरला तर एकदम कमी प्रमाणात. तर चला तर म्हणलं आज आपण काहीतरी अशी वेगळी बनवू. तर मी आज गव्हाच्या पिठापासून मस्तपैकी अशी खुसखुशीत शंकरपाळी बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, तर अगोदर आपल्याला गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळीसाठी तर समजा ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ मोजून घेणार आहे त्याच वाटीनं आपल्याला साखर, दूध आणि तूप मोजून घ्यायचे. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरी चालते, पण तुम्ही कटोरा असो, वाटी असो, फुलपात्र असो, कशाने ज्या ज्याने आपण मोजायलो ना त्याच ज्यानं पीठ मोजले त्यानंच आपल्याला ह्या वस्तू मोजून घ्यायच्यात. तर ह्या पहा मी वाटीनं घेणार आहे. तर ह्या पहा मी एक अर्धी वाटी साखर घेतलेली आणि त्यामध्ये एक हे पहा अर्धी वाटी हे गाईचं दूध आहे. तर कुठले दूध चालते आणि दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणी वापरलं तरी चालते. आणि त्यानंतर हे गावरान तूप आहे. तर घट्ट तूप नाही मी केलेले, वितळलेलं थोडंसं गरम करून. तर हे अर्धी वाटी गावरान तूप घालायचं. काय करायचं आपल्याला हे साखर विरघळण्यासाठी उगं थोडंसं हलकंसं ग कोमट करायचं, कारण एकसारखी साखर जास्त कडक नाही गरम नाही, उगा हलकंसं कोमट हे विरघळेपर्यंत असं हलवत राहायचं. तर पहा एकदम असं कोमट कोमट ही साखर विरघळेपर्यंत केलेलं आहे. तर पहा साखर पण मस्तपैकी विरघळलेलं आहे. तर आता हे चांगलं थोडंसं थंड होईपर्यंत आपण काय करायचं इकडं ह्या पहा मी आता याला याच्यासाठी आपण एक दोन ते तीन विलायची घेतलेले आणि आपल्याकडं असेल तर जायफळ पण घेऊ शकता थोडंफार. तर पहा आता ही विलायची थोडीशी कुटलेली आहे ना, तर ह्याच्यात घालायची.
तर पाहता एकदम ही थंड झालेले. तर याच्यात काय करायचं आपल्याला, ज्या वाटीनं आपण साखर, दूध आणि तूप घेतले ना त्याच वाटीनं आपण गव्हाचं पीठ मोजलेलं आहे. तर समजा एक वाटी, या दोन वाट्या आणि ह्या तीन वाट्या. तर आता हे मी तीन वाट्याचंच केले, तुम्ही सहा वाट्याचं करू शकता, नऊ वाट्याचं करू शकता, किंवा थोडंसं मोठं भांडं घेतलं तरी म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी आपल्या याच्यावर करू शकता, तुम्ही दुप्पट तिप्पट वाढू शकता. तर आता हे तीन वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलेले. तर आता हे चांगलं मळून घ्यायचं थोडंसं, आणि हा गोड पदार्थ असल्यामुळे याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. पहा असं छानपैकी असं मळून घ्यायचं. पहा प्रमाण किती व्यवस्थित झालेलं आहे. तर आपण या वाटीनं तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले, एका अर्धी वाटी चांगलं गावरान तूप घेतलेलं आहे, तुम्ही विकतचं पण घेतलं चालतंय. अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलेले, दुधाच्या ऐवजी पाणी घेतलं तरी चालतंय. अर्धे तीन वाट्या पिठाला अर्धे अर्धे वाटीचं प्रमाण आहे. ज्या भांड्यानं आपण पीठ मोजलं ना त्याच भांड्यानं अर्धा अर्धा घ्यायचं. तुम्ही जर सहा वाट्याचं जर शंकरपाळी करायचं असली ना तर सहा वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तूप, एक वाटी दूध किंवा पाणी आणि एक वाटी साखर, असं एकदम बरोबर प्रमाण आहे. ह्या पहा मी तीन वाट्याला अर्धी वाटी वाटी घेतली, त्या पहा किती मस्त प्रमाण झाले. ह्या पहा एकदम छान असं वरतून बिलकुल पाणी दूध असं काहीच लागलं नाही. आणि याला जरी समजा लागलं थोडंसं घट्ट वाटलं पीठ तर थोडंसं तुम्ही पाणी पण वरून किंवा दूध मिक्स करू शकता, कारण हे प्रमाण बरोबर आहे. पण एखाद्या वेळेस गव्हाच्या पिठावर पण अवलंबून असतं. जरी जुन्या गव्हाचं पीठ असलं तर थोडंसं जास्त पण पाणी लागतं एखाद्या वेळेस, आणि काही गव्हाच्या पिठात पाणी पण शोषत नाही, काही गव्हाच्या पिठात पाणी जास्त लागतं. त्यामुळे एखादा दुसरा चमचा लागला तर आपण वरून पण घेऊ शकतो, तेवढ्यानं काही फरक पडत नाही. तर ह्या एकदम अचूक झालेले. आता हे काय करायचं, एक दहा मिनिट छान असं भिज मस्त मुरायला ठेवायचं. चला तो पहा मस्त दहा पंधरा मिनिट मिनिट झालेले. तर पहा मस्त भिजलेले पीठ. चला तर त्याची आपण शंकरपाळ्या लाटायला सुरुवात करू. तर पहा मस्तपैकी असे गोळे केले आहेत, असे असे जाड लाटायची याची पोळी. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तरी चालते. हे पहा चिरलं नाही काय नाही, उगाच थोडंफार हे झालं होतं. हे पहा मस्त झालेलं असं. त्याची अशी जाड पोळी लाटायची. हे काय करायचे, थोडं थोडं असं चिरलेलं आहे ना तर हे पाहिजे असं कट करून घ्यायचं. हे पहा तर पाहिजे अशा चाकून किंवा अशा चमच्याच्या साहाय्यानं आपण लहान मोठं आपल्या जशा आवडेल तशा आपण हे करायच्या. आपण मी छोट्या छोट्या चौकोनी मस्त करणार आहे अशा. हे पाहिजे असं मस्त असं डिझाईन पण होते. आणि हा चमचा माझ्या लहानपणीचा आहे, एकदम छोटी होती त्यावेळेचा चमचा आहे. तर ही आईनं मला दिलेलं आहे. तर पहा किती लहानपणच्या आठवणी आहे.
तर पहा अशा मस्त, जास्त जाडही नाही पातळही नाही, अशा मस्त झालेत मध्यम. अशा पहा ह्या जशा केल्यात ना तर तशाच पद्धतीने आपण केल्यात. चला आता आता झाले तयार. आता हे तळायची तळायला सुरुवात करू. पाहिजे गॅस चालू केलेले मध्ये मग शंकरपाळ्या हे तळलेले म्हणून तशीच कढई आणि तेल राहू दिले. याच्यातच आता आपण आता गव्हाच्या शंकरपाळ्या तळणार आहे. मध्ये मग करंजा तळल्या होत्या म्हणून राहिले तेल आणि कढई तशी ठेवली, त्यातच आपण आता गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या तळून घेणार आहे. चला आता आता तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं. तेल तापलं का बघू, मस्तपैकी तेल तापलेलं आहे. तर पाहता हे हे पाहता कलर, आणि आणखीन तेलाच्या बाहेर काढलं तरी याचा कलर बदलतो, कारण तेल कडक झालेलं असते. तर पहा छानपैकी असे मस्त झाले खुसखुशीत. आता असेच बाकीचे पण तळून घ्यायचे. पहा संध्याकाळची वेळ आहे, आता पावसाला पण सुरुवात झालेली, आभाळ पण खूप आलेले. पहा किती मस्त झालेले आहेत अशा, पहा खुसखुशीत झाले छानपैकी. किती मस्त आणि खुसखुशीत झालेले. तर पाही शंकरपाळी लाटलेली पाहिजे जाडी आणि याची पाहिजे. तेलात टाकल्यानंतर किती फुगले, म्हणजे दुप्पट फुगले. हे पहा लाटली तर एवढी जाड आणि तळल्यानंतर एवढी जाड. पहा किती मस्त. हे ना दुसरी पण दाखवते. हे पहा म्हणजे किती जाड आहे, पहा दुप्पट फुलली. तर पहा झाले अशा पद्धतीनं पूर्ण करणं. पहा एकदम छान अशा खुसखुशीत झालेले. तर मंडळी गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे आवडल्यास तुम्ही पण करून पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर मग आमची आज गौरी गणपतीच्या फराळाची छोटी छोटीशी रेसिपी आवडली असली तर जरूर जरूर कमेंट करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ह्या पहा किती मस्त असे खुसखुशीत झालेले.